पुण्यापासून वीस किलोमीटर अंतरावर कोल्हापूर रोडवर खेड शिवापूर येथे टोलनाका गेल्यानंतर उजव्या बाजूला बनेश्वर एक शिवलिंग आहे आणि हे मंदिर अतिशय सुंदर असून सु, हे वनराईमध्ये मंदिर आहे हे मंदिर लहान मुलांच्या सहलीसाठी तसेच पिकनिकसाठी खूप सुंदर असे पर्यटन स्थळ आहे आणि पुण्यापासून हे खूप जवळ आहे Thank <laughs> you.